ऑनलाईन जेवण मागवताय? थांबा, आधी हा व्हिडिओ पहा आणि मगच पुढे जा, कारण तुमचं फूड डिलिव्हरी app hack होऊ शकतं. आता तुम्ही म्हणाल हे का बँक अकाउंट थोडी नाही हॅक व्हायला, पण असा प्रकार घडलाय दिल्लीत. एका महिलेचं फूड डिलिव्हरी app hack करून त्यावरून तब्बल 1 लाख रुपयांची ऑर्डर केल्याची घटना समोर आली आहे. नेमकं काय घडलं जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर जेवण बनवायचा कंटाळा आला किंवा जिभेचे चोचले म्हणून काहीतरी चटपटीत खाऊ वाटलं पण बाहेर जायला वेळ नाही, अशा वेळी मदतीला धावतं ते फूड डिलिव्हरी app. स्विग्गी, झोमॅटो सारख्या फूड डिलिव्हरी ॲपवरून आपण काहीही कमी वेळात आपल्याला चमचमीत जेवण मिळतं. परंतु दिल्लीतील एका महिलेचं फूड डिलिव्हरी app दोघांनी हॅक करून त्यावरून तब्बल 1 लाख रुपयांची ऑर्डर केली. धक्कादायक गोष्ट म्हणजे आरोपींमधला एक तरुण हा स्विगीमध्ये होता आधी आणि नंतर दुसरा झोमॅटोमध्ये डिलिव्हरी बॉय म्हणून काम करत होता. आता दोघांना पोलिसांनी अटक केली आहे. आता या आरोपींनी फूड डिलिव्हरी app hack कसं केलं, तर ह्या आरोपींनी इंटरॅक्टिव्ह व्हॉइस रिस्पॉन्स सिस्टीमचा वापर करून लोकांचे स्विगी अकाउंट हॅक करत होते. त्यानंतर हॅक केलेल्या अकाउंटचा वापर करून ते स्विगी इंटरमार्टवरून किराणा सामान ऑर्डर करायचे. हे सामान पुढे कमी किमतीमध्ये विकून टाकत होते. सुलतानपूरमधील एका महिलेचं अकाउंट देखील या दोघांनी असंच प्रकारे हॅक केलं होतं. या महिलेने याबाबत पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली होती. या महिलेला रात्री उशिरा एक automated telephone interactive voice response सिस्टीममधून call आला होता. या महिलेला रेकॉर्डेड आवाजात हे सांगण्यात आलं होतं की तिचं अकाउंट हॅक करण्याचा प्रयत्न केला जातोय. यानंतर या महिलेचं अकाउंट हॅक झालं आणि त्यातून तब्बल 97,197 रुपयांची ऑर्डर करण्यात आली. यामध्ये देखील किराणा सामान मागवण्यात आलं होतं. डिलिव्हरीसाठी देण्यात आलेला नंबर खोटा होता, मात्र पत्ता गुडगावचा होता. पोलिसांनी या माहितीच्या आधारे तपास करून आरोपींना ताब्यात घेतलं. पण असा प्रकार तुमच्यासोबत घडू नये म्हणून काय करायचं, तर सगळ्यात आधी लॉग इन करताना पासवर्ड हा स्ट्रॉंग असला पाहिजे आणि तो वेळोवेळी बदलता आला पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपले पर्सनल डिटेल्स किंवा पेमेंटची माहिती ही एंड टू एंड इन्क्रिप्शन वापरून सुरक्षित आहे का याची खात्री करून घेतली पाहिजे. तिसरं म्हणजे payment gateway security. Food delivery ॲपवर पेमेंट करताना बरेच जण बँक डिटेल्स अटॅच करतात किंवा सोयीस्कर म्हणून पेमेंट डिजिटल वॉलेटचा वापर करतात, पण त्यासाठी सुरक्षा तपासणे तितकंच महत्त्वाचं आहे. यासोबतच क्रेडिट कार्डवरून पेमेंट करताना ते payment card industry data security स्टँडर्डचे पालन करतं का याची देखील खात्री केली पाहिजे. आणि या सगळ्या गोष्टींचा विचार करून फूड डिलिव्हरी ॲपवर लॉग इन केलं पाहिजे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून जरूर कळवा आणि अशाच माहितीसाठी सकाळच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.